मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, प्राध्यापक श्री नरेंद्र खेडेकर व श्री जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वात तहसीलदारांना निवेदन. निवेदनाचे झाले मोर्चात रूपांतर. शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. आसमानी व नैसर्गिक संकटांमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. निसर्गाच्या मनमानी कारभारामुळे कधी अवकाळी तर कधी चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे अतोनात असे नुकसान झालेले आहे. मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध समस्या जसे PM किसान योजना, ठिबक व तुषार अनुदान, पीक विमा, पंतप्रधान आवास योजना यासह अनेक प्रश्नांसंदर्भात आज दिनांक 29 जुलै 2024 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संपर्क प्रमुख प्राध्यापक श्री नरेंद्र खेडेकर व जिल्हा प्रमुख श्री जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वात मोताळा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन देण्यासाठी मोताळा तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निवेदनाचे मोर्चात रूपांतर झाले. शेतकऱ्यांचा या मागण्यांची दखल न घेतल्यास तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आगामी काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी महिला आघाडी जिल्हा संघटिका चंदाताई बढे, उपजिल्हा प्रमुख सुनील घाटे, तालुका प्रमुख लखन गाडेकर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख शुभम घोंगटे, युवा सेना तालुका प्रमुख ओमप्रकाश बोर्डे, त्याचबरोबर की सेता प्राध्यापक सुधाकर सुरडकर, गजानन कुकडे, सागर घोंगटे, संदीप पाटील, भागवत शिकारे, राजू बोरसे यांच्यासह मोताळा तालुक्यातील शेतकरी बांधव, शिवसेना महिला आघाडी, युवा सेना, किसान सेना तसेच सर्व अंगीकृत संघटनांचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.